नमस्कार, माझं नाव गोपाळ शेटे आणि मी सध्या आता यशवंतराव अ, स्टेडियममध्ये नागपूरला आहे. मागील वर्षी अ, तुमच्या चॅनलवाले लोकांनी आणि तुम्ही अ, गजानन दाभोलकर साहेबांनी अ, मला खूप चांगलं एक कव्हरेज देऊन त्यांनी माझी बातमी जी आहे खूप प्रसारित केली नागपूरमध्ये. मला खूप आनंद वाटला. आणि यावर्षी जसं तुम्हाला माहीत पडलं की गोपाळ शेटे अ, यशवंतराव स्टेडियममध्ये आले, तसे तुम्ही लोक आले, तुमची टीम आली, मला खूप अतिशय आनंद वाटते. मी हे सा सांगतो अ, तुमच्या अ, न्यूज चॅनलच्या माध्यमातून की मी मागील वर्षी इथे न्यायासाठी आलेलो होतो. मागील वर्षी मला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने मला ऑर्डर केलेली होती आणि ते आश्वासन एक खोटं आश्वासन म्हणून खोटी ऑर्डर केलेली होती आणि त्याचं पालन नाही झालं, म्हणून मला यावर्षी परत इथे यावं लागलं. यावर्षी मी आता येऊन माझ्या प्रकरणामध्ये सी बी आय या सी I D inquiry व्हावी आणि माझं ताबडतोब पुनर्वसन व्हावं. आहे माझं प्रकरण हे होतं, माझ्यावर बलात्काराचे खोटा आरोप घडलेला होता.
आपलं प्रकरण काय होतं?
त्याच्यामध्ये मला सात वर्ष तुरुंगाची शिक्षा झाली आणि सात वर्षानंतर मला कोर्टाने क्लीन चिट बाइज्जत बरी केलेली आहे. ते आणि त्याच्यामध्ये माझं सात वर्षात सगळं बरबाद झालेलं आहे. त्याच्या कारणानं माझं साधं लवकर पुनर्वसन व्हावं आणि माझ्या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्याला शिक्षा व्हावं अशी माझी मांग आहे. बस मी आणि मी माझं राज्य सरकारला एवढी माझी विनंती आहे की जे माझं प्रकरण जर आहे हे गरीब आहे म्हणून मला लवकर न्याय मिळत नाही, माझं प्रकरण लवकर मनावर घेऊन किंवा माझं संसदमध्ये घेऊन मला न्याय द्यावं ही खूप जगरती माझी विनंती आहे.
सध्या आपण कोणाकोणाला भेटले या संबंधात?
मी सध्या आता मी अनिल देशमुख साहेबांना भेटलो आहे, त्यांना माझं प्रकरणाची फाईल दिलेली आहे. दुसरे मी विजय वडविटकर साहेब त्यांनाही भेटलेलो आहे, त्यांच्या घरी गेलो, त्यांनाही एक माझी फाईल दिलेली आहे. आणि मी दानवे साहेब, अंबादास दानवे साहेब गेलो, त्यांच्या ऑफिसला गेलो होतो, त्यांनाही मी माझी फाईल दिलेली आहे. आणि खास करून मा आमचे माननीय बच्चू कडू साहेब त्यांना माझं प्रकरण माहीत आहे आणि यावर्षी मी त्यांना फाईल दिली. मागच्या वर्षी त्यांना टाईम मिळाला नाही कारण अधिवेशन लवकर बंद झाल्या कारणानं, परंतु यावर्षी त्यांना मी फाईल दिलेली आहे. होऊ शकते की माझं प्रकरण ते मांडू शकते, त्यांच्यावरही माझा खूप विश्वास आहे. आणि आता अगर आज मला अगर बोलावत नसेल ह्या मैदानामधून पाचवा दिवस झाला तर मी स्वतः संसदच्या तिथे विधानभवनच्या पुढे जाणार आहे आणि तिथे मी माझी जे काही मांग आहे मी तिथे मी माझ्या हिशोबाने मी मागणार आहे.